माझं नाव आहे सविता सुदर्शन शेलार. मी दुपारीपाडा येथे राहते. आमच्या गावामध्ये ग- कोणे ग- ग्रामपंचायत येथे आज शिबिर भरलं आहे जनमन योजनेचा. तर येथे राशन कार्ड, जॉब कार्ड, अ, जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, अ, आभास कार्ड हे विनामूल्य काढून मि मिळत आहे आणि मीनी याचा लाभ घेतला आहे.
दिनांक सत्तावीसपासून ही शिबिरं सुरू झाली आहे आणि यामध्ये वाडा तालुक्यामध्ये एकूण चौऱ्याऐंशी शिबिरं आहेत. आज वाड्यामध्ये बारा ठिकाणी हे शिबिर चालू आहेत आणि या माध्यमातून पी एम जनमनच्या माध्यमातून लोकांना आधार कार्ड असेल, जातीचे दाखले असतील, उत्पन्नाचे दाखले आहेत, रेशन कार्ड आहेत, त्यानंतर आभा कार्ड आहेत, गोल्डन कार्ड आहेत, या सुविधा यांना विनामूल्य मिळत आहे. आणि या म्हणजे आजपर्यंत या लोकांपर्यंत कागदपत्र नव्हती, परंतु या कॅम्पच्या माध्यमातून यांना ही कागदपत्र उपलब्ध होत आहे आणि यामुळं ज्या भविष्यामध्ये काही योजना येणार आहेत किंवा आता ज्या आहेत याचा लाभ यांना या माध्यमातून होणार आहे.